नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. Sari म्हटलं की महिलांचा अगदी जवळचा, आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय. ज्या महिला नेहमी साडी नेसतात फक्त त्याच नाही, तर ज्या महिला रोज ड्रेस वापरतात त्यासुद्धा सणावारांना, लग्न समारंभांना किंवा कोणत्याही खास प्रसंगी आवर्जून साडीचा वापर करतात. तसेच साडीमध्ये प्रत्येकीची आवड ही वेगवेगळी असते. काही जणींना कॉटन, लिनन अशा प्रकारच्या साड्या नेसायला आवडतात, तर काही जणींना शिफॉन, जॉर्जेट, क्रेप अशा प्रकारच्या हलक्या फुलक्या आणि चापून चोपून बसणाऱ्या साड्या आवडतात. तसेच लग्न समारंभांमध्ये नेसण्यासाठी सध्या फक्त काठापदराच्या किंवा सिल्कच्याच नाही, तर डिझायनर पॅटर्नच्या साड्या देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या मधुबाला साडी हा साडीचा नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्या अशा टसर सिल्क फॅब्रिकच्या थ्री डी लेहरिया प्रिंट आणि पिट्टा एम्ब्रॉयडरी वर्क असलेल्या मधुबाला साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये दोन कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि या साडीसोबतच खूप सुंदर असा मीनाकारी मल्टी थ्रेडवर्क असलेला ब्लाऊज देखील दिलेला आहे. जर तुम्ही लग्न समारंभामध्ये किंवा पार्टी फंक्शनमध्ये नेसण्यासाठी नेहमीपेक्षा वेगळ्या आणि नवीन साडीच्या शोधात असाल, तर या लेटेस्ट मधुबाला साडीचा नक्कीच विचार करू शकता. साडीवर असलेल्या थ्री डी लेहरिया प्रिंट आणि पिट्टा एम्ब्रॉयडरी वर्कमुळे ही साडी खूपच आकर्षक वाटते. यातील दोन्हीही कलर हे लग्न समारंभामध्ये तसंच फंक्शनमध्ये नेसण्यासाठी अगदी बेस्ट आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करून तुम्ही ही साडी ऑनलाईन ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.